काल मिटलेल्या प्रकरणातील 50,000 रुपये कोणाला दिले असे विचारून कुंभारवेस येथील धाकटा राजवाडा परिसरात सोमवारी सकाळी 9च्या सुमारास दोन गटात लोखंडी रॉड कोयत्याने धुमश्चक्री झाली. या दोन्ही गटातील एकूण 6 जण जखमी झाले आहेत. या हाणामारीत दोघांचे डोके फुटले तर अनेक जण जखमी झाले. सर्व जखमींना सिव्हिलमध्ये नेल्यानंतर तेथेही दोन्ही गटात मोठ्या प्रमाणात हाणामारी झाली. यामुळे दोन्ही ठिकाणी काही वेळ तणाव निर्माण झाला होता, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव निवळला. आता या प्रकरणी दोन्ही गटातील 15 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. एका गटाकडून मनोज राम गायकवाड वय 45 राहणार धाकटा राजवाडा यांनी फिर्याद दिली आहे. यांच्या फिर्यादीवरून महेश उर्फ बापू राजू कांबळे, विजय कामेश वाघमारे, अजय कामेश वाघमारे, सोहन सिद्ध कांबळे, सिद्धार्थ सुभाष कांबळे, राम उर्फ शशिकांत तळभंडारे, सुजल सिद्धू कांबळे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तर दुसऱ्या गटातील सुजल सिद्धू कांबळे वय 20 राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज राम गायकवाड, आनंद राम गायकवाड, रितेश मनोज गायकवाड, पियुष मनोज गायकवाड, यश ऋषी गायकवाड, योगेश चंद्रकांत कोळेकर, करण दीपक गायकवाड, मनोज राम गायकवाड सर्व राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक यांच्यावर सोमवारी रात्री जोडभाईपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.